ते आपल्यासोबत या मंदिराचे पुजारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. गुरुजी, काय सांगताल, काय आजच्या दिवसाचं प्रमुख वैशिष्ट्य असतं आणि कशा प्रकारची आजची पूजा असते?
मी सोमनाथ क्षीरसागर, देवीचे मुख्य पुजारी. आज शाकंभरी पौर्णिमा, देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस. रत्नासूर आणि लाख्यासूर या दोन्ही राक्षसांचा वध केल्यानंतर देवीनं या मांदार पर्वतावर विश्रांतीसाठी थांबलेली, तो आजचा दिवस. त्यामुळे देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणात आज या दिवशी साजरा होतो. रत्नासूर आणि लाख्यासूर दोन्ही राक्षस इथल्या जनतेला त्रास देत होते, म्हणून तिथल्या ऋषीमुनींना इथं तपस्या केली आणि तपश्चर्येतून ही देवीची उत्पत्ती झालेली आहे. ती काळेश्वरी, देवीचं मूळ नाव काळेश्वरी आहे. आजच्या दिवशी देवीनं रत्नासूर, लाख्यासूर या दोन्ही राक्षसांचा वध केला आणि इथं विश्रांतीसाठी थांबली. त्याच्यामुळे ह्या आजच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आज सकाळी पहाटे मान्य जिल्हा न्यायाधीश यांच्या हस्ते देवीची शासकीय महापूजा झाली. त्यानंतर लाखो भाविक आज दर्शनासाठी इथं उपलब्ध आहेत. सुलभ पद्धतीने दर्शन होत आहे. भाविकांना शांततेने दर्शन घ्यावं हीच प्रार्थना.
दरवर्षी खरं तर लाखो भाविक येत असतात, त्या पार्श्वभूमीवर कोणत्या भाविकांना मंदिर प्रशासनाकडून सोयी सुविधा दिलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने व्यवस्था करण्यात आली?
आत्ता साधारण 2 वर्षापासून विकास कामे खूप मोठ्या प्रमाणात चालवली आहेत. कारण रस्त्याचं काम चालू आहे, पायऱ्यांचं नूतनीकरण झाले, प्रशस्त अशा पायऱ्या झालेल्या आहेत. तसंच मंदिर परिसर खूप मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे. भाविकांना बसण्यासाठी सुविधा निर्माण केलेली आहे. स्वच्छतागृह आणि पाण्याची सोय आत्ता उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळे इथून.